कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर आलेली आहे. महाड MIDC परिसरात एका अल्पवयीन मुलीसोबत लैंगिक चाळे झाल्याची धक्कादायक घटना उघड झालेली आहे. ही चिमुरडी घरी एकटी असताना आरोपीने तिच्या निरागसतेचा फायदा घेतला. पाणी पिण्याच्या बहाण्याने तो घरात घुसला. तिच्या हातातील घराची चावी जबरदस्तीने हिसकावून घेत त्याने घर उघडले आणि तिच्यावरती लैंगिक अत्याचार केले. कुणाला सांगितल्यास गळा दाबून ठार मारेन अशी क्रूर धमकी ही आरोपीने पीडितेला दिली, ज्यामुळे तिच्या मनावरती मोठा आघात झाला आहे. या प्रकरणी महाड MIDC पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी सचिन पांडुरंग सुतार वय वर्ष 37 याला अटक केलेली आहे. आरोपी विरोधात महाड MIDC पोलिसात विविध कलमान्वये गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस निरीक्षक जीवन माने या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत. या घटनेमुळे महाडमध्ये विशेषतः महिलांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण पसरलेले आहे. अशा घटना वारंवार का घडत आहेत असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. या पार्श्वभूमीवरती महाड MIDCचे दामिनी पथक महिला आणि मुलींमध्ये सुरक्षिततेबाबत जनजागृती करत आहेत.